समाजाला आणि राजकारणात असलेल्या लोकांना पण प्रश्न पडत असेल की सैनिक समाज पार्टीचं असं कसं राजकारण, पुढं दंगा नाही, तोडफोड नाही, रास्ता रोको नाही, धिंगाणा नाही, एखाद्यावर आरोप करणे नाही, कोणाची टीका करणे नाही, कोणालाही काही न बोलता सैनिक समाज पार्टीचं राजकारण असं कसं? हा प्रश्न पडणं साहजिकच आहे, कारण सैनिक समाज पार्टी ही Lawful Assembly आहे. सैनिक समाज पार्टी जी Lawful Assembly आहे ही कायद्याचं पालन आणि रक्षण करणारी संघटना आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने हा वेगळा विषय घेतलेला आहे की राजकारण करण्याची पद्धत अशी पण असायला पाहिजे, जी की आजपर्यंत या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये आलीच नाही, कोणी येऊ दिली नाही. कारण कसं की ज्या लोकांचा टोळी होतं, टोळे, दुसऱ्यांनी जर त्या टोळीला शह द्यायचा असेल तर त्यांनी पण आपली टोळी निर्माण केली. मग आपापल्या क्षेत्रामध्ये टोळ्या युद्ध सुरू झालं. याचे कार्यकर्ते त्याला भिडले आणि त्याचे कार्यकर्ते याला भिडले. आणि जो सैनिक समाज पार्टीचा सिटीझन सोल्जर आहे, सज्जन नागरिक आहे, सुशिक्षित नागरिक आहे, तो काही या टोळी युद्धात भाग घेत नसतो. तो घरी आपोआप गपचीप बसतो. तो वाट पाहत होता आजपर्यंत सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून वाट पाहत होता की कुठंतरी सज्जनाचं, सुशिक्षितांचं, इमानदार लोकांचं सरकार यायला पाहिजे. ती वाट पाहत होती आणि ती सामाजिक नस या सैनिक समाज पार्टीने पकडलेली आहे. कारण सैनिक समाज पार्टी ही आम समाजाच्या शांतताप्रिय नागरिकांच्या मनातून निर्माण झालेली पार्टी आहे. कारण जर सत्याने पुढे चाललं आणि सत्याची कास धरून जर पुढे चाललं तर नक्की आम समाजातील सत्तर नव्वद टक्के लोक या सैनिक समाज पार्टीबरोबर येणारच आहेत. कारण ह्या गुंडाच्या टोळीने सर्व समाज नासवला आहे, राजकारण नासवलं आहे आणि भ्रष्टाचाऱ्यांना आमदार खासदार करण्याचं चालवलेलं आहे. याला थांबवायचं असेल तर फक्त Lawful Assemblyच थांबवू शकते. Lawful Assemblyमध्ये ताकद आहे आणि ती शांतताप्रिय समाजाने उचलून धरलेली Lawful Assembly आहे. आता आजकाल किती म्हटलं तरी कायदेशीर कायदेशीर प्रक्रियाची समाजावर दहशत आहे. इवन या राजकारणातल्या गुंडांची पण सा कायद्याला ते घाबरून आहेत. त्यांची उडी जास्तीत जास्त पोलिसापर्यंत चालन, मंत्र्यापर्यंत चालन, याचा वशिला घेतील, त्याचा वशिला घेतील, परंतु सरळ असा कायद्याच्या न्याय प्रक्रियेवर त्यांना अधिकार नाही, घाला घालू शकत नाही आणि न्याय प्रक्रियेला ते घाबरतात, एवढं मात्र नक्की. कारण आताच काही मंत्र्याला शिक्षा होणे, काही मंत्र्याला आरोप करणे ते सोशल मीडियावर चालतं, परंतु अंतिम डेस्टिनेशन हे न्यायालयच आहे. अंतिम डेस्टिनेशन ऑफ this corrupted लोक लोक सांगतात की त्याचा घडा भरला पाहिजे वगैरे, घडा भरल्यावर तो न्यायालयात येतो, न्यायालयात त्यांना शिक्षा ठोठवतं, मग मात्र ते वठणीवर येतात, पण त्यांच्यासाठी वेळ निघून गेलेली असती. आणि तोच नस, समाजाची नस, अपेक्षा सैनिक समाज पार्टीने पकडलेली आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने आपल्या संघटनेला Lawful Assemblyचं नाव दिलेलं आहे आणि याच मार्गाने आम समाजातल्या नागरिकांना पसंत पडलेली आहे. कारण आम समाजातला नागरिक गर्दी करायला येणार नाही, सभेला येणार नाही, सभेची गरज नाही. कारण रोज सैनिक समाज पार्टीचं विचार घरापर्यंत येतात, आपल्या दारात येतात, आपल्या मोबाईलमध्ये येतात. त्यामुळे आम समाजातील नागरिकांच्या पसंतीची म्हणजे सैनिक समाज पार्टी आहे. ती दाखवायची गरज नाही, पुढे यायची गरज नाही. आपण आपल्या संसारात मग्न राहा, फक्त या लोकांच्या गुंडाच्या टोळीत सामील होऊ नका, एवढंच आमचा त्यांना सल्ला आहे. आणि जे नाहीत ते तर आमचे आहेतच, सैनिक समाज पार्टीचे आहेतच. त्यामुळे या पद्धतीला या पद्धतीलाच आम्ही Lawful Assembly म्हणतो. कारण सैनिक समाज पार्टीला अल्प खर्चात निवडणुका लढायच्या आहेत आणि आम समाजातील नागरिक त्यांना अल्प खर्चात मतदान करणार आहे. त्यामुळे ही आगळी वेगळी विचारधारा आहे आणि हीच पंच्याहत्तर वर्षामध्ये आली नाही, ती आणलेली आहे आणि ती आम समाजाच्या पसंतीला उतरलेली आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीची ही आयडिओलॉजी आम समाजातील नागरिकांना पसंत आहे, त्यांच्या हिताची आहे आणि देशाच्या विकासासाठी फार मोठं योगदान देणार आहे. त्यामुळे सर्व समाजाचे, शांतता प्रिय समाजाचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.